सौरभ, बाहेर पाणी वगैरे ते चहा वगैरे सगळं.
रावेर लोकसभेत मतदानाचा हक्क आपण बजावणार आहात.
नक्कीच पूर्ण अपेक्षा आहे जनतेकडनं की तिसऱ्यांदा सुद्धा या मतदारसंघाची सेवा करायची संधी मला जनता मतदानाच्या माध्यमातून देतील, कारण की ही निवडणूक आपली राष्ट्रीय निवडणूक आहे आणि या राष्ट्रीय निवडणुकीमध्ये सगळ्या जनतेने मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, कारण की जनतेच्या मतदानाच्या माध्यमातून या देशाचं नेतृत्व ठरणार आहे, या देशाचं भविष्य ठरणार आहे. म्हणून जनतेने जो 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 बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार दिलेला आहे तर तो कुठेही वाया न घालता आपण सगळ्यांनी निवडणुकीच्या बूथवर जाऊन आपण मतदान करावं असंच मी जनतेला आवाहन करेन.
एक योगायोग आहे, दहा वर्षापासून जनतेने भरभरून प्रेम आपल्यावर केलेलं आहे, काय अपेक्षा व्यक्त कराल?
अपेक्षा एवढीच व्यक्त करेल की जसं आपण घरातल्या सदस्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा देतात, त्याचप्रमाणे मला जनतेने सुद्धा मतदानाच्या माध्यमातून शुभेच्छा द्यावे, मतदानाच्या माध्यमातून जनतेने मला आशीर्वाद द्यावे, कारण की दहा वर्षापासून जनतेच्या सहकार्याने, जनतेच्या आशीर्वादाने या मतदारसंघाची मी सेवा करायचा पूर्ण प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेला आहे. आणि यावेळेस सुद्धा योगायोगाने आज माझा वाढदिवस आहे, तर जनतेने मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद दिले तर याच्यापेक्षा अजून माझ्यासाठी मोठं गिफ्ट कोणतं नाही.
निवडणूक यापुढे पुढे लढणार नाही असा निर्णय घेतलाय, काय सांगाल?
बघा, नाथाभाऊंनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी विचार करून घेतला असेल, पण नक्कीच नाथाभाऊंचं जे काही कार्य मागच्या गेल्या अनेक वर्षापासून राहिलेलं आहे तर नक्कीच त्याचा फायदा आमच्यासारख्या युवकांना आणि आमच्यासारख्या जे आता राजकारणात आम्ही काम करतोय तर असे अनेक माझ्यासारख्या अनेक लोकांना त्याचा फायदा होईलच, त्यांचं मार्गदर्शन आमच्यासोबत रा राहीलच, त्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत राहतीलच.
काय म्हणतोयस? अरे हा ना यार, कसलं वातावरण वाढून झोपला की
आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल काही विचार करूनच त्यांनी तो निर्णय घेतला असेल.
घरी नाही.